हाय, हॅलो, नमस्कार. मी सुरेखा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर खूप दिवस झालं ब्लॉग केलेलं नाही आहे. आज थोडं बाहेर चाललेलं आहे, त्यामुळे ब्लॉग शूट करते. सो चला, आज आम्ही कात्रज प्राणी संग्रहालयाला चाललो आहे. चला, तुम्हाला पण दाखवते. कुठे आहे परी? हाय कर परी.
चलो.
बस पिल्या.
मार्केटला जाऊ, मार्केटला.
मार्केटला जायचंय, बसा.
मी मार्केटला जायचे मी.
आता आम्ही आलेलो आहे कात्रजचं राजीव गांधी उद्यानवन ह्या झूला. तर झूमध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडला गेलं तर तिथं मंकीचं दिसतंय. तिथं मंकी खूप उडी मारत होतं. त्यानंतर थोडं पुढं गेल्यानंतर स्नेक पार्क असते. स्नेक पार्कमध्ये स्नेक इतकं ॲक्टिव्ह होतं, खूप ॲक्टिव्ह होतं. संध्याकाळच्या वेळ गेलो होतो आम्ही, तर सगळं प्राणी ॲक्टिव्ह होतं. त्यानंतर आहे ना, हे बघून तिथंच एक साप होतं. त्याचं पुढे आम्ही ते दोघं आर्टिफिशियल साप होतं ते, तिथंच आम्ही दोघं पिल्लूंचं थोडं फोटोशूट करून घेतलं, छान वाटतं म्हणून. त्यानंतर आम्ही दुसरीकडे बघायला गेलो आहे. तिथं आहे ना इतकं मोठं होतं साप, खूप मोठं होतं ते. हजगर म्हणून होतं, त्याचं हजगर साप म्हणून नाव होतं. त्यानंतर आहे ना, हे कलर कलर चेंज होत असतात. ग्रीन कलरवरती बसले तर सपोज ते ग्रीन होतात, मग रेडवरती बसलं तर ते रेड होतात. असं कलर चेंज करतात. त्याला काय म्हणतात इतकं लक्षात येत नाही आहे मला. त्यानंतर ते बघून झाल्यानंतर ते खूप हुशार असतात, त्यामुळे ना त्याला काच्यामध्ये ठेवलं होतं. हे साप पण खूप हे असतात, हुशार असतात, त्यामुळे ह्याला पण काच्यामध्ये ठेवलं होतं. त्यानंतर साप बघून झाल्यानंतर हे मगर बघायलाच गेलो आहे आम्ही. तिथं दोन मगर होतं, एक ह्या साईडला होतं आणि एक ह्या साईडला होतं. त्यानंतर हे चोरपड बघायला आलं आहे. इथं चोरपड तुम्हाला दिसतच असेल, छोटं दिसते. थोडं आतमध्ये होतं, तिथं अंधार पण होतं, त्यामुळे ना थोडंच कॅप्चर झालं ते. हे एवढं आपण सर्व काही बघितल्यानंतर इथलं हे स्नेक पार्क संपते. त्यानंतर आम्ही तिकडे वाघ, चिता आणि एलिफंट हे सगळं होतं, सारंग, अजून भरपूर प्राणी होतं, ते बघण्यासाठी निघालो. आणि तिकडं आहे ना khushi तिथं अख्खं झूमध्ये असंच पळत पळत फिरत होतं. त्याला पडायचं पण भीती वाटत नव्हतं. असं चढ असलं तरी पण त्याच्यावरती तेच यायचं, त्याचं त्याचं असं जपून.
त्यामुळे ना खूप फिरले ते Zoo मध्ये. त्याचं पाय तरी दुखत होतं का नाही काय माहिती. आम्ही घेतलं तरी पण, उचलून घेतलं तरी पण खालीच उतरायचं होतं त्याला. ते तशीच करत होता, मग चालत चालतच फिरवले ते. त्यानंतर आम्ही तिकडे चित्ता बघायला आलोय. आता असं काही मुलांना दाखवायला पाहिजे, तर आमच्या सात्विकला कधी बघितलं नव्हतं ते रिअलमध्ये. त्याला सगळं नाव माहिती होतं पण रिअलमध्ये बघितलं नव्हतं. त्यानंतर त्यामुळे त्याला झूला घेऊन आले आम्ही. त्यानंतर इथं चिता बघितलंय, त्याला दिसलं चित्ता पण. त्यानंतर हे काय स्क्वेरल होतं, पण नाव लावलं होतं, पण तिथं काय ते बघायला भेटलंच नाही आहे. त्यानंतर आहे ना सात्विकला मी असं दाखवत होतं तिथं आहे म्हणून चित्ता दाखवले. त्यानंतर khushi असं अजिबात थांबत नव्हतं, ते पळापळी करत होतं. त्यामुळे त्याच्या पप्पा असं वर उचलून घेतलं होतं त्याला, त्यामुळे ना तिला पण थोडं बरं वाटत होतं. त्यामुळे त्यानंतर आम्ही चित्ता आणि वाघ बघायला गेलो आहे. वाघमध्ये एक पांढरा वाघ पण होतं तिथं, आम्ही कधी बघितलेलं नाही पांढरा वाघ असते म्हणून. आम्ही आधी एकदा गेलो होतं कात्रज प्राणी संग्रहालयाला, पण तिथं तेव्हा पांढरा वाघ नव्हतं. त्यामुळे त्यानंतर आम्ही आता चाललो आहे वाघ बघण्या, वाघ कुठे शोधत चाललो आहे आम्ही तिकडे. हे वाघ झोपून उठून आले, आता जस्ट उठलं होतं ते. त्यानंतर इकडे आलंय, एकदम फोज देत होतं, असं जवळच आहे असं वाटत होतं, खूप भीती वाटत होतं. असं बसून आवाज पण करत होतं वाघ. खूप छान दिसलंय वाघ, असं जवळूनच दिसलंय, त्यामुळे खूप छान वाटत होतं, बघितल्यासारखं झालं असं मनाला. त्यानंतर आम्ही इकडे पांढरा वाघ बघायला आलोय. पांढरा वाघ पण आम्हाला दिसले. ते जास्त प्राणी नव्हतं तिथं, दोन दोन किंवा एक एक असंच ठेवलं होतं त्यांनी तिथं. त्यामुळे ना ते कधी कधी येतात आणि कधी कधी झोपलेलं असते, त्यामुळे है ना आज परफेक्ट दिसले. त्यानंतर आम्ही इकडं गुरा बघायला आले, गुरा बघितलं तिथं. त्यानंतर आम्ही इकडं सांबर होतं, सांबर किंवा हिरण म्हणतात ते होतं, ते बघायला आले. ते बघून झाल्यानंतर मी आणि khushi इथंच बसलो. आम्हाला खूप कंटाळा आला होतं फिरून फिरून. तिथंच त्याला एक फ्रेंडसुद्धा भेटलं होतं, मग तिथंच ते खेळत बसले. ते दोघं खूप छान खेळत होतं. त्यानंतर आहे ना दोघाला काय झालं काय माहिती, आमच्या khushi ना खेळायचं सोडले, त्यांनी उचलून घेतलं ते दादा, त्यामुळे ना ते खेळायचं सोडून आले माझ्यापाशी. ते थांबतच नव्हतं तिथं त्या बाळापाशी, त्यांनी हात लावल्यामुळे. त्यानंतर ते माझ्यापाशी आले. तर आम्ही तो त्या वेळेमध्ये काय त्यांच्या पप्पा आणि सात्विक हे बघायला गेलं होतं एलिफंट, आम्ही तिथंच बसलो होतं. पण एलिफंट काय 1 किलोमीटर का 1.5 किलोमीटर पुढं होतं तिथंपासून, तेवढं चालत जावं लागतं होतं. त्यामुळे त्यांनी पण नाही बघितलं, आले परत. त्यानंतर आम्ही आता झूमधून बाहेर पडलो आहे. तिथं पुढं सगळं विकायला बसलं होतं चटपटीत खाण्यासाठी. त्यानंतर आम्ही डायरेक्ट खाऊ गल्लीला आलो आहे. खाऊ गल्लीमध्ये मला छोले भटुरे काय खायचं होतं. इथलं छोले भटुरे मला आवडतात. आता खूप दिवस झालं, मी 5-6 महिने झालं खाल्लंच नाही आहे छोले भटुरे. त्यामुळे आम्ही तिकडे गेलो, छोले भटुरे खाल्ले. त्यानंतर आम्ही तिथं मंचुरियन बर्गर पण छान भेटतात. खाऊ गल्लीमध्ये सगळंच चांगलं भेटतं आहे खायला, व्हेरायटीसुद्धा भरपूर भेटतात. त्यामुळे ना तिथंच गेलो आम्ही. तिथं मंचुरियन बर्गर घेतल्यानंतर कोल्ड कॉफी घेतलं आहे. आमच्या सात्विक आता पित होता आधी, त्यानंतर आम्ही घेतलं आहे. त्याचं तोपर्यंत संपत आलं होतं. त्यामुळे हे नवीन आणलं ना ते पण पाहिजे होतं म्हणत होतं ते. <laughs> त्याच्यामधून ते नवीन ग्लास त्याला दिले आणि आम्ही ह्या ग्लासमध्ये घेतलो, थोडंच दिलं त्याला. त्यानंतर आम्ही सुद्धा कोल्ड कॉफी घेऊन पिलो आहे. त्यानंतर यांना DMartला किराणा भरायचं होतं महिन्याचं, त्यामुळे यांना रेशन भरण्यासाठी आम्ही DMartला आलो आहे. आता DMartमध्ये दोघं पिल्लूसोबत आणि रश पण होतं DMartमध्ये. तसंच आम्ही सगळं कसं तरी सामान सगळं रेशन भरून घेतलं आहे. परत परत तर यायचं होत नाही, आता इकडूनच जातं आहे. आणि जाताना पण डिसाईड केलं होतं तर किराणा घेऊन जाऊ म्हणून, त्यामुळे आम्ही आलो आहे, सगळं किराणा भरून घेतलं आहे. त्यानंतर सात्विकला टिफिन बघायचं होतं मला, पण तिथं चौक बॉक्सचं स्टीलचं टिफिन नव्हतं चांगलं, त्यामुळे घेतलेलं नाही आहे. त्यानंतर सगळं सामान किराण सामान घेऊन बिल करायला आलो आहे. आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. अपेक्षा करते तुम्हाला हे ब्लॉग आवडलं असेल. आवडलं तर प्लीज एक लाईक करा आणि नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच भेटूया आपण एक छान अशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वतःच्या काळजी घ्या. Take care friends and bye.